नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती ह्या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचं वाचन आहे वळणवाटा. आजूबाजूला हिरवीगार झाडी, हिरवे डोंगर आणि वळणावळणांची वाट. समोर वळण आलं की वाटतं इथे वाट संपते, पण प्रत्यक्ष वळणाच्या जागी आलो की वळल्यावर मागचं मागे राहतं आणि पुढचा नजारा दिसायला लागतो. त्यात रममाण होऊन आपण जरा घुटमळतो, गुंग होतो, तोच दुसरं आणखी वळण येतं. जसं समोर काहीच नाही, अगदी क्षितिज सुद्धा. मनाला स्थिर होता येत नाही, पण दृष्टी स्थिर होते. दृष्टीतही मन असतंच निशब्द. तेव्हा वाटेवर एक पुन्हा वळण येतं, पुन्हा दृष्टी चालू झाल्यावर सारखी वाटते आणि अथांग असं विश्व उलगडत जातं. जसं वहीचं एक एक पान काही ना काही वेगळ्या आठवणी घेऊन जातं, पण ही तर आठवण नसते. प्रत्येक वळणावर चकित करणारा, आकर्षित करणारा चमत्कार असतो. असंच प्रत्येकाचं आयुष्य असतं. प्रत्येक वळणावर चकित करणारं, आकर्षित करणारं. असं वाटतं वाट संपली, आता धावणं नाही, एक निवांत तळ, तंबू ठोकून स्थिर व्हावं. पण तंबू कधी कायमस्वरूपी राहण्यासाठी नसतोच. आज इथे इथलं संपलं की पुढे, त्याचं पुढे काय माहीत नसतं, पण तरी सुद्धा पुढे जायचं हे पक्क असतं. पृथ्वी गोल आहे. कितीही काळ पुढे गेल्यासारखं वाटलं तरी त्याच जागेवर येतो. ती जागा एक वर्तुळावरचा बिंदू असतो. आपण दूर दूर जात राहतो ते त्या बिंदू भोवतीच्या वर्तुळावरून. म्हणूनच वाटे वाटेवर कुठे ना कुठे ओळखीच्या खुणा दिसतात. आपण माणसांना ओळखत नाही, पण वाटेसारखी वाट असते, हवेसारखी हवा, सूर्यही तोच असतो नित्य नवा. पाणीही खळखळ आवाज करत असतं, पाण्यातल्या मासोळ्या चुळबुळ करत असतात. कुठे काय वेगळं असतं? वेगळं असतं ते रूप. म्हणून आपण नित्य नव्यासारखं सगळं पाहत असतो. पाहणं, रिचवणं आणि अंगवळणी पडणं यांची क्रिया होत असते. या क्रियेतूनच चाललो आहोत हे लक्षातही येत नाही. ही क्रिया सहज स्वीकारलेली असते. दृश्य स्वरूपातला आपण भुलत असतो, त्याच्यामागे अदृश्य स्वरूप असतं. एखाद्या वळणावरून वळताच एक वेगळाच नजारा डोळ्यासमोर येतो.
तसा दृश्याचं मागचं अदृश्य जेव्हा समोर येतं तेव्हा कळतं, दृश्य स्वरूपावर रेंगाळल्यामुळे मागून पुढे आलेलं वळणाच्या पलीकडे गेलं. प्रत्येक वेळी असंच घडतं. जसं पिक्चरच्या आधी ट्रेलर दाखवतात, त्यावर आपण खुश होतो, पण पुढे लिहिलेलं असतं पिक्चर अजून बाकी आहे. प्रवासात रस्ते माहीत असतात, जागोजागी सावधानतेचे फलक असतात, पुढे वळणं आहे, सावकाश. तसंच आयुष्यात वाट दाखवणारं, सावधान करणारं कुणी भेटतच. सुरुवात छान झालेली असते, पुढेही चांगलंच येणार असतं, तरी एका जागी रेंगाळू नका, खूप पुढे जायचंय या जाणीवेने वाटेतलं काहीतरी चांगलं आपण सोडून देतो. कित्येक वळणं येऊन जातात आयुष्यात. अशी दोन वळणं आली तर नेमकं कुठल्या वळणावर वळावं हे आपल्यालाच ठरवावं लागतं, किंवा कुठल्या वळणावर थांबावं आपल्यालाच निर्णय घ्यावा लागतो. क्षितिजाचा विळखा असतो, क्षितिजाचा विळखा असतो आपल्या भोवती, पण क्षितिज कधी कवेत येत नाही आपल्या. जसं लहान मुलाला आई चालायला शिकवते, ती त्याला खुणावते, ये, मी इथे आहे, माझ्याकडे ये. मूल एक एक पाऊल पुढे टाकायला लागतं, त्याच वेळी आई थोडी थोडी मागे जाते. मुलातलं अंतर तसंच राहतं, जवळच आहे असं वाटतानाच दूर जातं, पण त्या दूर जाण्यातून मूल चालणं शिकतं. आई मग मध्येच येऊन त्याला उचलून घेते. तसंच असतं, सगळ्या गोष्टींच्या टोकाला जावं लागत नाही. मधली ठिकाणंही चांगली असतात, पूर्णतेचा आनंद देणारी. पूर्ण म्हणजे काय? आपल्याला वाटतं आता बस, इथे पूर्ण होतं. पूर्ण आपण ठरवतो. लहान पेला घेतला तर पूर्ण भरतो, मोठा घेतला तर अर्धा भरतो. म्हणजे पेल्यात पूर्णच असतं, आपल्याला हवं तेवढं. वळणांचंही तसंच आहे. वळणं येत राहतात. आपण चालत राहिलो तर वळणं येत राहणार. वळण आलं तर वळावंच लागतं. सरळ जाऊन चालत नाही, पुढे लक्ष ठेवावंच लागतं. वळणावर क्षणभर स्थिर व्हावं लागतं. वळणं ठरवतात आपल्या आयुष्यातले बदल. मग आपण मागे वळून पाहत नाही. कुठल्या तरी वळणावर वाटतं जरा विसावू या वळणावर. विसावणं, वळणावरचं एखादं शांत ठिकाण, जीवन साफल्याचं ठिकाण. सगळ्याला अंत असतो, तसा वळणालाही अंतिम टप्पा येतो. जे अंतिम ते पूर्ण. मग डोंगर, झाडी सगळं चित्र होऊन जातं एका चौकटीत सामावलेलं आपण काढलेल्या फोटोतलं.